लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापुरात आता मनसे पक्षानेही जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. बदलापूर पूर्व परिसरात मनसेचे अनेक पदाधिकारी एकत्र येत भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी परिसरातील नागरिकांना, दुकानदारांना, ज्येष्ठ नागरिकांना प्रत्यक्षरित्या भेटून कपिल पाटील यांनी केलेल्या कामाचा आढावा यावेळी मनसैनिकांनी दिला. एवढंच नाही तर दिवाळीमध्ये नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळवून देण्याचं काम फक्त कपिल पाटील यांनीच केलं, असं वक्तव्यही यावेळी माजी महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवणकर यांनी केलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्माननीय राजसाहेबांनी जसा आदेश दिला त्या आदेशाचं पालन करत आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. कपिल पाटील साहेबांचा माझा स्वतःचा एक वैयक्तिक अनुभव असा आहे की बदलापूर नगरपालिकेमध्ये मनसेची युनियन आहे. ह्या वर्षीचा त्यांचा जो बोनसचा विषय होता त्या कर्मचाऱ्यांचा, तो बोनसचा विषय पाटील साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर अगदी 10 मिनिटांमध्ये त्यांनी बोनसचा विषय त्या कर्मचाऱ्यांचा केला. त्यावेळेपासून आम्हाला असं वाटायला लागलं होतं की खरोखर ही व्यक्ती पुन्हा एकदा खासदार व्हावी, जेणेकरून कसं आहे शेवटी सत्तेत आल्यानंतर कामं पटापट होतात. त्यामुळे सन्माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्यानंतर आम्ही त्या आदेशांचं पालन केलेलं आहे आणि प्रचारासाठी उतरलेलो आहे. जास्तीत जास्त मतांनी कपिल पाटील साहेब कसे निवडून येतील त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
तसेच यावेळी महायुती एकत्र येऊन महाविकास आघाडीची हवा कमी करेल, असं वक्तव्य मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षानं या ठिकाणी आपण पाहतोय कंबर कसलेली आहे. यातच भिवंडी लोकसभा मतदार संघामध्ये आपण पाहतोय महायुतीचा जोर पाहायला मिळतोय, कारण की आता मनसे पक्ष सुद्धा या ठिकाणी प्रचारासाठी उतरलेला आहे. अर्थात आता मित्र पक्ष म्हणून आपल्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी आणि पुन्हा एकदा खासदार बनवण्यासाठी अनेक पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी उपस्थिती असलेली पाहायला मिळते. आपल्यासोबत मनसेचे सुद्धा पदाधिकारी असणार आहेत आणि त्यासोबतच भाजपाचे सुद्धा पदाधिकारी असणार आहेत. शहराध्यक्ष असतील संजयजी भोईर आणि मनसेचे सुद्धा अनेक पदाधिकारी आहेत. काय सांगाल, आज मनसे पक्ष, मनसे म्हटलं की एक आकर्षण वाटतं राजकारणातलं, कारण की राज ठाकरे यांच्याविषयी असलेलं आकर्षण आहे ते. आणि काय सांगाल, आज हा पक्ष सुद्धा जोडीला आहे?
तुम्हाला आज या ठिकाणी आनंदाने सांगावं असं वाटतंय की आमच्या नेत्यांनी मनसेचे नेतृत्व असलेले राजसाहेब ठाकरे यांना मदतीची हाक दिली आणि मोठ्या मनानं निसंकोचपणे राजसाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहायचं आश्वासन दिलं आणि त्याची परिणिती आपण या ठिकाणी पाहतात. बदलापूरमध्ये असंख्य मनसैनिक आज मित्रत्वाच्या भावनेने आणि या सर्व बंधू भगिनी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आमचं भिवंडीचं आदरणीय नेतृत्व, कणखर नेतृत्व, मित्रासारखे वागणारे, परंतु या विरोधकांना पळती भुई थोडी करणारे आमचे कपिल पाटील साहेब यांना भरघोस मताने जिंकून देण्याकरता आज आमचे मनसे सैनिक बदलापूरमध्ये सर्व ठिकाणी एकवटलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज हा प्रचार या ठिकाणी आम्ही करतोय. मी खरंच त्यांना धन्यवाद देतोय की कोणत्याही पद्धतीचा त्यांना मान सन्मान याची अपेक्षा नसताना नरेंद्र मोदींच्या पाठीमागे त्यांनी ठामपणे उभं राहायचा शब्द दिला आणि या देशाची धुरा नरेंद्र मोदी साहेबांच्या हाती देण्याकरता त्यांनी आज भारतीय जनता पार्टी आमच्या हातामध्ये हातात हात देऊन कपिल पाटलांना मोठ्या प्रमाणामध्ये विजय करण्याचा विडा उचललेला आहे. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अर्थात अनेक पक्षांसह अनेक समाज एकत्र आलेले आहेत आपण पाहतो. यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
कपिल पाटील आगे बढ़ो.
काय सांगाल, कशा पद्धतीने जिंकणार, काय सांगणार, जिंकण्यासाठी काय रणनीती आहे तुमची?
आज आमचे नेतृत्व माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की यावेळेला आपण सर्वांनी मिळून मोदी साहेबांना निवडून आणायचं आहे. पण मोदी साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रथम आपण आपल्या मतदारसंघामधून जे आपले खासदार आहेत, आपले कपिल पाटील साहेब, यांना प्रथम मतदान करून त्यांना बहुसंख्य मतांनी निवडून आणायचं आहे. ते निवडून आल्यानंतरच आपल्याला पुढे दिल्लीमध्ये मोदी साहेबांना त्या पदावरती बसता येईल. म्हणून आम्ही मनसैनिक बदलापूर शहरामधले सर्व या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि या वेळेला कपिल पाटील साहेब जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
अर्थात काय कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
नमस्कार, मी सौ नंदा पांढरे, मनसे शहर संघटक. खरं तर मनसे पक्षाने कधीच मतांचं राजकारण किंवा फायदा तोटा ही गोष्ट कधीच बघितली नाही, पण मनसे आणि भाजप ह्या दोन्ही पक्षांचं एकच हे होतं धैर्य, म्हणजे हिंदुत्वाचं. आणि सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी तोच हिंदुत्वाचा मुद्दा मराठी माणसाच्या हितासाठी आणि येणाऱ्या आपल्या पिढीसाठी हा सर्व विचार करून गुढीपाडव्या मेळाव्यात आम्हाला सर्व मनसैनिकांना सांगण्यात आलं की तुम्ही बिनशर्त भाजपाला पाठिंबा द्या. आणि त्याच अनुषंगाने आज आपले सर्वांचे तरुण तडफदार कपिल पाटील साहेब, भिवंडी लोकसभेचे जे आपले उमेदवार आहेत, ते आपल्याला तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, गेल्या 5 वर्षात त्यांनी बरेच अनेक कामं केली आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो बदलापूरच्या प्रवाशांना होणारा त्रास होता त्यासाठी त्यांनी मेट्रो प्रकल्प ही गोष्ट मंजूर करून घेतली, जेणेकरून आपल्या पोरांना येणार जाण्याला किंवा आपल्या लोकांना ट्रॅव्हलिंगसाठी खूप सोयीस्कर पडेल. तर माझी बदलापूरमधल्या सर्व नागरिकांना विनंती आहे, मी आव्हान करते त्यांना की येत्या 20 तारखेला कमळ ह्या बटनाच्या पुढे हे बटन दाबून तुम्ही भरघोस मतांनी श्री कपिल पाटील दादांना विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्थात आपण बघतोय मनसे पक्षाची आणि आणखी एक शेवटची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
महाराष्ट्र
विजय.
काय सांगाल थोडक्यात, कशा पद्धतीने प्रचाराला प्रतिसाद मिळतोय?
आज बदलापूरचे कपिल पाटील साहेबांच्या उमेदवारीसाठी जे काही मनसे एकत्र आले, अशी ताकद मनसेची यापूर्वी कधी आम्ही दाखवली नाही. पण आज जसं राज साहेबांनी आम्हाला आदेश दिलं का बीजेपी मोदी साहेबांच्या मागे आज आपण उभे राहून कसे निवडून येतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व मनसेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी सर्व एकत्र येऊन आज कपिल पाटील साहेबांच्या मागे उभे आहोत. आणि कपिल पाटील साहेब हे हजारो नाही, लाखो, काही लाखो मतांनी पुढे निवडून येणार आहेत. आणि जे हवा करतायत बाकीच्यांची, त्यांची हवा मनसे पण साथ आहे, ते मनसे पण बीजेपी बरोबर आहे. ते कशी हवा काढू ते तुम्हाला येत्या काही दिवसात दिसेल.
अर्थात आपण पाहतोय महायुती या ठिकाणी एकवटलेली आहे आणि जयघोष जो आहे तो या ठिकाणी भिवंडी लोकसभेचे जे उमेदवार आहेत महायुतीचे कपिलजी पाटील यांच्या नावाचा जयघोष मनसेचे पदाधिकारी करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी जी आहे या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. येत्या 20 मेला खरं तर या ठिकाणी निवडणूक आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय 4 जूनला निकाल जाहीर होणार. त्या जूनला हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की कोणता उमेदवार जो आहे तो या ठिकाणी बाजी मारतो. याचे जे काही अपडेट्स असतील ते आपण वेळोवेळी घेत राहू. तुर्तास इथे थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळे सर, श्रद्धा ठोंबरे, आपले बदला.